DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर यांच्याकडून जाहीर आवाहन. सिंचन व बिगर सिंचन म्हणजे औद्योगिक वापराची पाणीपट्टी भरून विभागास सहकार्य करावे, तसेच कडक उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी जपून वापरावे. कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर.
पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले होते. या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकडून माहिती घेऊन कारवाई करण्याचे काम चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की कंजारभाट वस्ती मोरेवाडी येथे पहाटेचे वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. मिळालेल्या माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व इतर पोलीस अंमलदार यांच्या पथकाने दिनांक 6/4/2024 रोजी पहाटे कंजारभाट वस्ती मोरेवाडी या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यावर एकूण 8 ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. या परिसरात 8 ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता वापरत असणारे 600 लिटर कच्चे रसायन, 390 लिटर पक्के रसायन, 260 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण 61,550 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट केला आहे. या प्रकरणी प्रकाश जॅक्सिन बागडे, शक्ती क्रांती माटुंगे, चरण वीरसिंग बागडे, प्रमोद सुनील बागडे, मनोज मोहन मिणेकर, शेखर ठोकरसिंग मछले, अजित सरवर बाटुंगे व रोहित प्रकाश माटुंगे सर्व राहणार कंजारभाट वसाहत मोरेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांच्या विरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर येथे गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, महिला सहाय्यक फौजदार श्रीमती शहनाज कनवाडे, पोलीस अंमलदार अमर अडुळकर, अमित सज्जे, विनायक चौगुले, युवराज पाटील, संतोष पाटील, ओंकार परब व प्रवीण पाटील आदींनी केली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.